शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत अंकुर या कंपनीचे 4 व्हेरायट्या. तर ते कोणत्या 4 व्हेरायटी आहेत त्याबद्दलची आपण आता माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर अंकुरच्या असे 4 टॉप व्हेरायटी आहेत, ते तुम्हाला जोरदार जोरदार असे उत्पन्न देणार आहेत. तर या वाहनाची वैशिष्ट्य काय आहे आणि कोणचे वाहन किती कालावधीत येणार आहे आणि कोणची व्हेरायटी चांगली आहे, तर याबद्दलची आपण आता संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, अंकुर या व्हेरायटीची हे जे नंबर 1ची अंकुर या कंपनीची नंबर 1ची जी व्हेरायटी आहे ती आहे कीर्ती. कीर्ती म्हणजे हिरव्या गाढ शेतात माळ बोंडाची हीच किमया अंकुर कीर्तीची, असे हे कंपनीनं एक मन म्हटलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, भारी व मध्यम जमिनीत हंगामी ओलीत तसेच कोरडवाहूकरिता उपयुक्त असतात. तर उभट मजबूत वाढणारे झाड आणि त्याच्यानंतर एकच फांदीला जास्त बोंडे असे लागतात. तर अंड गोलाकार मोठे बोंड व बोंडाचे सरासरी वजन हे 5.7 ते 6 ग्राम आहे. तर रस शोषण किडीचा प्रादुर्भाव अत्यंत कमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही कीर्ती BG2 या पद्धतीची व्हेरायटी आहे अंकुर या कंपनीची. तर शेतकरी मित्रांनो, हे कमीत कमी एका एकरामध्ये 12 ते 13 क्विंटल एवढा ॲव्हरेज देऊ शकते. पाण्याची आणि चांगली सोय केली तर त्याच्यातनी 15 ते 16पर्यंत पण ॲव्हरेज देऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या नियोजनावर आहे. तर त्याच्यानंतरची जी आहे, त्याच्यानंतरची अंकुरची जी आहे लवकर येणारे जास्त उत्पादन देणारे हे आहे तर साकेत, अंकुरची साकेत BG2. तर याचे जे वैशिष्ट्य जे आहे ना ते लवकर येणारे आहे, ते 145 ते 150 दिवसातनीच येणार आहे फक्त कापसाची वाण. तर हे जे आहे प्री मान्सून आणि व मान्सून पेरणीसाठी उपयुक्त आहेत. मध्यम लांब अर्ध पसरट वाढणारे झाड आहे याचं. तर त्याच्यानंतर जे आहे बोंड, मोठे बोंड आहे त्याच्या बोंड वजनाचं बोंड वजन जे आहे ते बोंडाचं 5.8 ग्राम ते 6 ग्रामपर्यंत आहे.
5.8 ते 6 ग्रामपर्यंत याचं वजन आहे. चांगले उमगणारे व वेचण्यासाठी पण सोपे आहे. तर त्याच्यानंतर रोगासाठी रसशोषण किडीस आणि पानावर येणारे प्रमुख रोगास सहनशील आहे. तर अशा पद्धतीने हे अंकुरची साकेत या कंपनीची व्हेरायटी आहे. ते कमी जास्ती एका एकरामध्ये 11 ते 12पर्यंत ॲव्हरेज देते. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर जे आहे अंकुरचीच 888, 888 BG2च आहे. तर अर्ध मर्यादित अर्ध पसरट असे वाढणारे याचे झाड आहे. पानाचे बोंडात रूपांतर प्रमाण अधिक आहे. पात्याचे बोंडात रूपांतर करणारे अधिक प्रमाण आहे, कारण ते पात्या गळू शकत नाही. तर शेतकरी मित्रांनो, गोलाकार मोठे बोंड व बोंडाची सरासरी वजन 6 ग्राम ते 6.5 ग्राम एवढे येते. म्हणजे मोठं बोंड आहे, चांगलंच आहे. तर त्याच्यातनी पैलवानाचा पण लोगो आहे. तर चांगले उमगणारे व वेचण्यासाठी पण सोपेच आहे. तर रसशोषण किडीच व पानावरील रोगास सहनशील पण आहे. चांगले रोगासाठी बिन चांगल्या पद्धतीचे आहे. तर पीक जोमदार आणि बोंड वजनदार असे या व्हेरायटीचं मन आहे. तर शेतकरी मित्रांनो, 888 ही अंकुरची व्हेरायटी आहे. तर त्याच्यानंतर जी 4 नंबरची व्हेरायटी आहे, मोठ्या बोंडाची नवीन संकल्पना अंकुरची हरीश VG2. तर याचे जे वैशिष्ट्य आहे, अर्ध पसरट उंच वाढणारे मजबूत झाड आहे. एकसारखे जवळपास मोठे बोंड व वजनदार कापूस आहे. तर बोंडाचे जे सरासरी वजन आहे 6 ते 6.5 ग्राम एवढे आहे वजन येते याचे. हे याचे वैशिष्ट्य खास म्हणजे लवकर येणारे व वेचणीसाठी सोपे पण आहे आणि रसशोषण किडीसाठी सहनशील. हे हरीश हे नामांकित अशी व्हेरायटी आहे, जबरदस्त अशी. याचा ॲव्हरेज पण चांगला आहे. याच्यात जर सोय केली चांगल्या पद्धतीची तर सावा आणि संख्या जर झाडाची चांगल्या पद्धतीने जर ठेवली तर आपल्याला हरीश या नावाची हे बिन जास्तीत जास्त उत्पादन देणारी व्हेरायटी आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या सोयीनुसार आपले पिकाचे उत्पन्न असते. तर तुम्हाला माहिती कशी वाटली अंकुर कंपनीच्या 4 टॉप व्हेरायटी आहेत, माहिती कशी वाटली त्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता. आणि त्याच्यानंतरचे व्हिडिओ घेऊन येत आहोत आपण, तर त्याच्याबद्दलची पण माहिती तुम्ही या कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि चॅनलला लाईक करा. तर तोपर्यंत धन्यवाद.